हाय एव्हरीवन, माझ्या मैत्रिणींनो, ताई दादांनो, meri jurny या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी मजा असते ना, ती बाकीचं कशातच नसते. तुम्हाला सांगायचं, मी आता माझ्या स्वतःच्या एकटीच्या जीवा माझा प्रपंच चालवते. तुम्हाला सांगायचं, कोणाला प्रॉब्लेम येत नाही, प्रत्येकाला अडचणी प्रॉब्लेम हे येतातच. मला आता तुम्हाला सांगायचं, कधी कधी माझा व्यवसाय करताना स्वतः मग तुम्हाला सांगायचं, व्यवसाय म्हटलं की भांडवल आलं, भांडवल आलं की मसाल्याचा उद्योग म्हटलं की नंतर आम्हाला स्वतःचं घर असून, म्हणजे माझं खेडेगावात घर असल्यामुळं मला सिटीत राहावं लागतं. तर तुम्हाला सांगायचं, तिकडे व्यवसाय चालत नसल्यामुळे घराचा रेंट आला, विथ तुम्हाला सांगायचं जे आमचे ऑर्डर द्यावे लागतात त्याच्यासाठी गाडीच्या तेलाचे पैसे लागतात, भरपूर सगळे प्रॉब्लेम येतात. कधी कधी व्यवसाय आत आला तरी टेन्शन पण येतं, कधी प्रॉफिट झाला तरी मग काय मजाच. असं भरपूरदा झाले, भरपूर वेळा म्हणजे कधी कधी भरपूर पैसा भेटला आणि कधी कधी झिरो बजेटवर पण आले. पण तुम्हाला सांगू का, पूर्ण आपण रिकामं होतो तेव्हा तर आपल्याला तुम्हाला सांगते आपल्या स्वतःतील स्वतःतील स्किल आपल्याला सापडतं. आणि ते आपण स्वतःतील स्किल आहे ना, पूर्ण मोकळं झाल्याशिवाय, पूर्ण आपण झिरो झाल्याशिवाय स्वतःतील स्किल ओळखताच येत नाही. आणि तेव्हा आपण बघा खऱ्या अर्थानं भरपूर मेहनत करतो. आता बाबा आपल्याकडे पैसे नाहीत, पुढं हा प्रॉब्लेम येईल, ह्याचं द्यायचं आहे, त्याचं द्यायचं आहे, असं करत करत बघा आपण स्ट्रगल करतो आणि काही ना काहीतरी कमवायला बघतोच बघतो. अशा रीतीने तुम्हाला सांगायचं, करत राहायचंच. येऊ देत की प्रॉब्लेम, प्रॉब्लेम कोणाला नाही, प्रॉब्लेम हे सगळ्यांना आहेत. आपल्याकडं तुम्हाला सांगायचं, आपण लुळं पांगळं तर नाही, आपल्याकडं हातपाय शाबूत आहेत, आपण कष्ट करू शकतो. बरं, आपण म्हातारे पण नाही झालेलो. कितीतरी महिला उद्योजिका पन्नास वर्षानंतर त्यांनी स्ट्रगल केले आणि स्वतःचा बिझनेस. कोणतीही गोष्ट आनंदाने करा, आवडीनं करा, जी आवडती ती करा, त्यात यश आहे, भरपूर यश आहे. आणि तुम्हाला सांगते, कोणती पण गोष्ट मन लावून करायची. मन लावून केलं ना, तुम्हाला सांगायचं भरपूर भरपूर आपल्याला तुम्हाला सांगायचं सक्सेस होण्याचे चान्सेस आहेत आणि तुम्ही सक्सेस होऊ शकता. इतरांच्याकडं बघायचं नाही आपण कधी बी. बघा, प्रत्येकात तुम्हाला सांगते काही ना काही तर टॅलेंट असतं. जन्मलेलं मूलसुद्धा बघा, त्याचं तुम्हाला सांगतो, जन्मलेलं मूलसुद्धा त्याने नाही जर हातपाय हलवले तर तुम्हाला सांगते त्याला त्यानं दूध वगैरे काहीही पिलेलं असलं तर तुम्हाला सांगते त्याला पचतच नाही, त्याचं पोट दुखायला सुरुवात होते. मग तुम्हाला सांगते त्यानं जर हातपाय हलवलं तर तुम्हाला सांगते त्याचं शरीराची हालचाल झाल्यानंतर ते दूध शरीराला पचतं आणि त्यातून तुम्हाला सांगायचं त्याचं म्हणजे सगळं शरीराचं व्यवस्थित त्याचं संतुलन व्यवस्थित राहतं. प्रत्येकाला तुम्हाला सांगते, स्ट्रगल प्रत्येकाला आहे, कोणाला नाही. आणि जे येतं ना ते तुम्हाला सांगते एक चॅलेंज म्हणून घ्यायचं, चॅलेंज म्हणून स्वीकारायचं. येईल त्या दिवसाला पाठ द्यायची. आपण थोडंच तुम्हाला सांगतो, आपण नेहमी हत्तीसारखं जगायचं. हत्ती बघा त्याच्या त्याच्या तालात, सुरात, लयात कसा असतो, असा डो डोलात नेहमी त्याच्यासारखं राहायचं. आपली स्वतःची नव्याने ओळख करून द्यायची, स्वतः स्वतःला ओळखायचं. इतरांच्यात हा मला हेल्प करत नाही, तो मला हेल्प करत नाही, मला बघा कितीतरी तुम्हाला सांगते, आपण म्हणतो की मला ह्यानं हेल्प केली नाही, मला त्यानं हेल्प केली नाही. कशाला त्यांची हेल्पची गरजच मा गरजच नाही पडली पाहिजे. तो स्वतःहून म्हणला पाहिजे ह्याच्यात काय कोणता तरी गुण आहे, ह्यो ह्यात काहीतरी विशेष आहे की जेणेकरून हा हा बघा कितीतरी वे बिकट परिस्थिती आली, कितीतरी वाईट दिवस आला, आपल्याला कधीच भीक मागायला येत नाही. आणि शांततेत राहायचं. वर्ष जाऊ दे, दोन वर्ष जाऊ दे, दोन वर्षांनी का होईना स्वतःचं ते टॅलेंट का नाही दाखवून द्यायचं. मेहनतच इतकी करायची की पुढच्यांना आपल्याला कमजोर लेखलं ना तर तुम्हाला सांगते स्वतःला प्रूव्ह करून दावायचं. जगात करण्यासारखं भरपूर आहे, करत राहायचं, भरपूर आहे. आपण नेहमी बघायचं, आपण इतकं मोबाईलला बॅलन्स वगैरे मारतो तर त्या मोबाईलमध्ये गुगलवर कितीतरी आपल्या स्वतःसाठी व्यवसाय आहेत, त्यातून आपल्याला चार रुपये कसे भेटतील. बरं आता ह्यात आपल्याला इतके भेटतात, ह्यात आपलं भागवत नाही, तर अजून काय आपल्याला करता येईल, अजून काय करता येईल, अजून काय आपण ह्यातनं करू शकतो, अजून आपला मोकळा वेळ मिळतो आहे का, अजून आपल्या तुम्हाला सांगते मी आत्तापर्यंत एकही ब्लॉग विचार करून म्हणजे असं करून कोणताच बनवलेला नाही किंवा लिहून वगैरे काहीच नाही बनवलेला. एक मी ब्लॉग केलेला, तो माझा ब्लॉग लिहून केलेला, तो माझा पूर्ण ब्लॉग चुकला. आणि न लिहिता न असंच हे करता करता माझा ब्लॉग अगदी व्यवस्थित येतो आणि त्याला व्ह्यू पण छान छान भेटतात.
स्वतःला एक चॅलेंजिंग लाईफ घ्या, स्वतःतलं स्किल ओळखा. छान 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 आपल्या स्वतःला काय आवडते ते बघा आधी. आता बघा महिलांना कसं छानसं मिनी घंटण घालायला आवडतं, एखादी स्कूटी आवडती, एखादं म्हणजे असं काय पण आवडतं, काही एखादी छानशी साडी, पैठणी, अशी आवड. मग ती आवड तुम्हाला सांगायचं पप्पा घेतील, नवरा घेईल, हे मला घेईल, अशा अपेक्षाच नाही करायची. आपणच तुम्हाला सांगते ते पैसे सेविंगसाठी ना धडपडत राहायचं. ते पैसे आपल्याला कसे भेटतील, आपण त्यातून काय करू शकतो, आपल्याला काय येतं आहे, आपल्याला काय काम जमतं आहे हे बघा ना. ते जमते ते करा. प्र तुम्हाला सांगते तुम्ही कष्ट केल्यावर तो वरचा बसला आहे ना आपल्याला यश द्यायला. खालची किती पण अडचणी आणू द्यात, तो वरचा वरचा तुम्हाला सांगतो बळकट असतो आपल्याला यश द्यायला. आणि त्याच्या यशावर आपण अवलंबून राहायचं. खडतर प्रवास भरपूर आहे. मलासुद्धा कधी तर कधी हरल्यासारखं होतं, टेन्शन येतं. मी त्यावेळेस तुम्हाला सांगते सरळ आपलं तुम्हाला सांगते रील्स बनवाय घेते, छान छान रील्स, त्यात जातो वेळ. उद्या आणि आहेच की आपल्याला. दररोज तुम्हाला सांगते प्रत्येकाला दररोज प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेमला आपण माणूस आहे, आपण काही जनावर नाही. आपल्याला माणसाला मेंदू दिला आहे देवानं, त्या मेंदूला जरा वाईस चालना दिली ना, काही ना काही तर तुम्हाला सांगतो तो मेंदू आपल्याला संकेत देतो, हे असं केलं असं होतं आहे. आणि प्रयत्न करणाऱ्याला देव हे देव यश देतोच देतो. आणि माझे शब्द जर तुम्हाला खरंच आवडले असतील तर तुम्हाला सांगते मी ब्लॉग कंटिन्यू करेन. त्यामुळे सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा माझ्या चॅनलला आवडलं तर. धन्यवाद. Bye bye.